व्ही व्ही लाईव्हमध्ये आपले स्वागत. शाश्वत व नियोजनबद्ध पद्धतीने जिल्ह्याचा विकास, पालकमंत्री गणेश नाईक. महाराष्ट्र राज्य निर्मितीपासून आतापर्यंत महाराष्ट्राची संस्कृती आणि मराठी वारसा हा उत्तरोत्तर अधिकाधिक समृद्ध होत आहे. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यामुळे महाराष्ट्राची समृद्धी संपन्नता अधिकच वृद्धिंगत होण्यास मदत होणार आहे. आपला जिल्हा आदिवासी बहुल आहे. या जिल्ह्यातील सर्वसामान्य जनता केंद्रस्थानी मानून विकासा विकासाचे नियोजन करण्यात आलेले असून शाश्वत आणि नियोजनबद्ध पद्धतीने जिल्ह्याचा विकास सुरू असल्याचे प्रतिपादन वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी केले.
शुभ हस्ते महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त पालघर जिल्ह्याचे ध्वजारोहण होत आहे.
सहासष्टवा महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते पोलीस परेड मैदान कोळगाव येथे संपन्न झाला. यावेळी खासदार डॉक्टर हेमंत सावरा, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागळे, उपजिल्हाधिकारी तेजस चव्हाण तसेच जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, शालेय विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते. शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेच्या माध्यमातून पालघर जिल्ह्याचा एकूण होत असलेल्या विकास कामांचा, विविध प्रकल्पांचा विचार करता आगामी काळामध्ये आपला जिल्हा प्रगतिशील जिल्हा म्हणून नावारूपाला येईल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देश सामर्थ्यवान केला. शिक्षण, आरोग्यासह जनसामान्यांच्या मूलभूत गरजा, स्वच्छ पाणी, सकस अन्न, घरकुल या सर्व गोष्टी उपलब्ध व्हाव्यात यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम शासनाने आखला असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासकीय अधिकारी वर्गांना शंभर दिवसांचा कार्यक्रम दिला आहे.
आपणास हे पदक प्रदान करण्यात येत आहे.
यामध्ये
श्री दिनेश पाटील यांना आतापर्यंत एकशे एक बक्षिसं आणि दोन प्रशस्तीपत्र यापूर्वी प्राप्त झालेले आहेत.
काय त्यामध्ये प्रामुख्याने जनसामान्य व्यक्तींना नजरेसमोर ठेवून तो कार्यक्रम दिला असून आपल्या सर्वच विभागाच्या कार्यालय आणि परिसर स्वच्छ असावा, येणाऱ्या प्रत्येक अभ्यागतांना आपलेपणाची वागणूक मिळावी, त्यां त्यांचा सन्मान व्हावा, त्यांना बसण्यासाठी जागा असावी, पिण्यासाठी पाणी असावे.
त्यांच्यामध्ये असलेली मेहनत, चिकाटी आणि सचोटी या गुणांमुळे एक विश्वासू व आदर्श पोलीस अंमलदार म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण त्यांनी केलेली आहे. भविष्यात त्यांनी असेच उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी दस्तूरखुद्द पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्यांना हे पोलीस महासंचालक पदक प्रदान करण्यात येत आहे.
सर्व कार्यालय आता डिजिटलच्या पुढे वाटचाल करत असताना असलेली कागदपत्रे व्यवस्थित लावलेली असावीत. येणाऱ्या माणसाच्या कामाचा जो काही विषय असेल तो त्यांनी समजून दिल्यानंतर कामामध्ये प्रगती व्हावी हा या अभियानाचा उद्देश असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले.
सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या सहासष्टव्या स्थापना दिनानिमित्त, कामगार दिनानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, पत्रकार, उपस्थित बंधू भगिनी, तसेच जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
सौर ऊर्जेच्या अनुषंगाने मुख्यमंत्री यांनी नमूद केले आहे की आपल्या कृषी कृषीप्रधान असलेला राज्यामध्ये शेतकऱ्यांना रात्री अपरात्री आपल्या पिकाला पाणी द्यावे लागते आणि त्याच वेळेला जंगलातील नरभक्षक असलेल्या प्राण्यांचा धोका त्यांना संभवतो. शेतकरी सुरक्षित राहण्यासाठी म्हणून भविष्यकाळामध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल आणि विजेचे दर दिवसेंदिवस कमी होतील. ती वीज वैयक्तिक वापराकरिता वीज असेल किंवा औद्योगिक किंवा शेतकऱ्यांना वापराकरिता वीज असेल, सर्वांना मुबलक प्र प्रमाणात वीज पुरवठा करण्यात येणार आहे.
पालघर जिल्ह्यामध्ये दोनदा जनता दरबार झाला. पहिल्या जनता दरबारात जवळजवळ ऐंशी टक्के जनतेची प्रकरणे निकाली काढण्यात आली. शिल्लक राहिलेली वीस टक्के प्रकरणे तांत्रिक बाबीमुळे अडलेली आहेत. या तांत्रिक बाबीचा पाठपुरावा करून शिल्लक राहिलेली प्रकरणे सुद्धा लवकरच निकाली करण्यात येणार असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले. स्वच्छ पालघर, सुंदर पालघर, प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंधीमुक्त पालघर या अभियानाची आपण सुरुवात केली आहे आणि मला सांगण्यात अतिशय आनंद वाटतो की जिल्हाधिकारी यांनी हे अभियान योग्य पद्धतीने कार्यरत ठेवले आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या पुढाकारामध्ये प्रत्येक गावचे सरपंच, ग्रामसेवक आणि त्या ठिकाणचे समाजसेवक या सगळ्यांनी आपली गा आपले गाव स्वच्छ करण्यासाठी निश्चितपणे चांगले काम केले असून निश्चितपणे नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी सकारात्मक भावना निर्माण झाली आहे. मान्सूनपूर्व बैठकीत आपण निर्णय घेतला की कुठल्याही शेतकऱ्यांना कुठलीही बियाणं कमी पडणार नाही, खत कमी पडणार नाही. त्याचबरोबर पावसाळ्यापूर्वी असलेल्या ज्या धोकादायक गोष्टी आहेत, विशेषतः रस्त्याची दुरुस्ती पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित विभागाला देण्यात आले. विजेच्या बाबतीत सुद्धा पावसाळ्यात ग्रामीण भागात विजेचा तुटवडा, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग यांना सुद्धा सूचना दिल्या आहेत. शाळेचा परिसर स्वच्छ ठेवा, कुठल्याही प्रकारची अडगळ ठेवू नका, जेणेकरून त्या ठिकाणी विंचू साप राहणार नाहीत. शाळेत पडलेल्या सर्व अळीगळीच्या सामानांची स्वच्छता करून घेण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले. जिल्हास्तरीय मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे उद्घाटन जिल्हाधिकारी कार्यालय येथे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते संपन्न झाले. कंपोस्ट खड्डा भरा भरू, आपलं गाव स्वच्छ ठेवू, दृश्यमान शाश्वत स्वच्छता उपक्रमाचा शुभारंभ कोळगाव ग्रामपंचायत येथे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते करण्यात आला.
न्याय, स्वातंत्र्य.
निरीक्षण के लिए तैयार है.
परिमंडल अधिकारी डहाणू विभाग सुपरन्युमरी आहे श्रीमान गणपत पांडू चौधरी, वनरक्षक, डहाणू. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी.
प्लाटून सहा. त्यांच्या अंगी असलेली मेहनत, चिकाटी आणि सचोटी या गुणांमुळे एक विश्वासू व आदर्श पोलीस अंमलदार म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण त्यांनी केलेली आहे. भविष्य रिड्यूस आणि रिफ्यूज ह्या स्पर्धेतील द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत. तालुका मोखाडा स्पर्धा, या स्पर्धेमध्ये जिल्ह्यामध्ये द्वितीय क्रमांक प्राप्त.